श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार देखील झाला. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत आणि श्री स्वामी समर्थ यांचं व्रत केलं जातं. तसेच या काळामध्ये गुरुचरित्र पारायण देखील केलं जातं. सव्वीस डिसेंबरला dattayanti आहे, त्यानिमित्ताने गुरुचरित्र पारायण देखील प्रत्येक घरी असतं. तर आपण महालक्ष्मीचे व्रत करत असाल किंवा महालक्ष्मीचे व्रत करत नसाल तरी पण आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे की जो उपाय केल्यामुळे आपल्या घराची भरभराटी होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तसेच या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा असे होते की आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. तर या दिवशी आपण सकाळीच उठायचे आहे. मग तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची माती टाकायची आहे. अगदी चिमूटभर तुळशीची माती टाकली तरी पण चालेल आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपले मन देखील शुद्ध होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील नांदते. घरामध्ये आजारपण देखील राहत नाही. मग तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तुळशीची माती ही आवर्जून टाकावी. अगदी तुम्ही अगोदरच्या दिवशी तुळशीची थोडीशी माती घेतली तरी पण चालेल आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे. गंगा नदीचे नामस्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कारण की मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे देखील या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. त्यानंतर आपल्याला दरवाजावरती उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. मग तुम्ही हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करावं. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर ते कशा प्रकारे लावायचं, तर आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे आणि त्या अकरा आंब्याच्या पानांवरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे आणि अकरा सफेद फुले देखील घ्यायची आहे. मग तुम्ही सफेद कोणती फुले घेतली तरी पण चालेल. मग शेवंतीची फुले देखील घेऊ शकता. मग एक पान लावायचं, मग परत एक सफेद फूल लावायचं, असं तुम्ही अकरा पाने आणि अकरा फुले लावायची आहे. प्रत्येक पानावरती आणि फुलावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेरच राहते. तर आता नकारात्मक ऊर्जा म्हणजे नेमकी कोणती, तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटेल असे नाही. काही काही व्यक्तींना आपल्याबद्दल जो काही वाईटपणा असतो त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल जी काही नकारात्मकता असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचारत असते. अगदी शेजारी पाजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येक व्यक्ती हा चांगलाच असेल असे नाही. मग ती नकारात्मक ऊर्जा कुठेतरी आपल्या घरामध्ये संचारते. तसेच घरामध्ये काही अडगळीच्या वस्तू असतील तर त्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा ही भरपूर प्रमाणामध्ये संचारत असते.
जर घरामध्ये काचेच्या वस्तू तुटलेल्या फुटलेल्या असतील तर त्यामधून जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही पसरत असते. त्यामुळे तुम्ही अशा वस्तू देखील घरातून त्वरित काढून टाकाव्या. त्यानंतर जे काही बंद पडलेल्या वस्तू आहे त्या देखील काढून टाकाव्या किंवा तुम्ही त्या नीट व्यवस्थित केल्या तरी पण चालेल. मग आपल्याला हे तोरण आवर्जून लावायचं आहे. तसेच आपल्याला दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. मग हळद आणि त्यामध्ये दोन थेंब गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे आणि हळदीचं स्वस्तिक आपण काढावे. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही हळद आणि शुद्ध थोडंसं जल किंवा गुलाबजल टाकलं तरी पण चालेल. त्याने आपण हळदीचं स्वस्तिक दरवाजावरती आवर्जून काढावं. हळद ही माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गुरुवारी हळदीचं स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यावरती आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही संचारत नाही. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. जर आपल्या घराच्या दरवाजावरती स्वस्तिक असेल तर त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही नेहमीच नांदत असते. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला आपण लवंगाची जोडी देखील अर्पण करायची आहे. दोन लवंग घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले नसेल असे लवंग आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे साबूत लवंग दोन घ्यायचे आहे. मग तुम्ही गुरुवारी सकाळीच हे लवंग माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. जर तुम्ही उपवास केला असेल किंवा उपवास करणार नसाल तरी पण तुम्ही ह्या लवंगाच्या जोड्या आवर्जून माता लक्ष्मीला अर्पण कराव्या. तसेच आपण एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा लावला तरी पण चालेल किंवा तुम्ही पंती लावली तरी पण चालेल. आपल्याला या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला कापराच्या दोन वड्या ह्या टाकायच्या आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुगंधित वास देखील पसरेल आणि त्या वासाने माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये आगमन करेल. त्यामुळे तुम्ही या दोन कापराच्या वड्या टाकायला विसरायचं नाही. तसेच आपण या दिवशी व्रत करणार आहोत, मग आपण या गोष्टींचे पालन आवर्जून करावे. तसेच जे व्रत करत नाही त्यांनी देखील या गोष्टींचे पालन आवर्जून करावे. जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करावे. मनात सुद्धा वाईट विचार आणू नये. मार्गशीर्ष महिन्यात मांस, मच्छी आणि मद्यपानाचं सेवन करू नये. सात्विक आहार घ्यावा. जेव्हा आपण कुठलं व्रत करत असतो तेव्हा कोणाशीही खोटं बोलू नये आणि कोणालाही फसवू नये. इतरांबद्दल वाईट देखील बोलू नये. गुरुवार हे महालक्ष्मीचं व्रत आहे. महालक्ष्मी ज्या घरात सुख शांती असते तिथे वास करते. म्हणून गुरुवारचं व्रत करताना मार्गशीर्ष महिन्यात वादविवाद भांडणं देखील करू नये. गुरुवारच्या दिवशी जर एखादी महिला किंवा एखादी कुमारिका आपल्या घरी जर आली तर तिला तुम्ही तसेच पाठवू नका. तिला तुम्ही काहीतरी खायला हे आवर्जून द्यावे. तसेच माता लक्ष्मीचे स्वरूप मानून तिला हळदी कुंकू हे लावावे आणि तिला काहीतरी खायला द्यावे. तुम्हाला जर ओटी भरणे शक्य असेल तर तुम्ही ओटी देखील आवर्जून भरावी, पण ती महिला किंवा कुमारिका तिला तसेच जाऊन देऊ नका. तिला तुम्ही काहीतरी खायला द्या, नाहीतर ओटी भरा. कारण की गुरुवार हा माता लक्ष्मीचा वार असतो. त्यामुळे घरामध्ये कोणी पण आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊन द्यायचे नाही.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.